उचल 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 उचल.
वर्ष कारवान फिमेल.
ही कारवानचे पिल्लू आहे, 10,000 रेट आहे.
याची काय? ओके, मी 2 वर्ष, 25,000 कारवान.
करण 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 साजरे पाय. ए सर साजरे वरी उचल उचल वरी उचल उचल वरी उचल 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 उचल. गेला हात गेला हो मीडियाला घालून नका. ए वरी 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 मान वरी पागल.
प्रथम आपलं नाव सांगा.
नामदेव ज्ञानोबा कांबळे, गंगाई परगा,
ओके, आपण कुठून आला? ओके, कोणती जात घेऊन आला?
कारवान, ग्रेहाऊंड, जानवळ पश्मी
ओके ओके, अच्छा, यांची पिल्ले पण आहेत का आपल्याकडे?
यांचे पिल्ले पण आहेत ना.
ओके सर, एक एक करून सगळ्या ब्रीड दाखवा आणि त्याबद्दल माहिती सांगा.
त्यामुळे हे ग्रेहाऊंडचे आहे.
ओके, का किती एज आहे हिची?
ही 8 महिन्याची आहे.
सेलसाठी आहे का?
नाही,
विकण्यासाठी नाही का? ओके, फिमेल आहे का?
फिमेल आहे.
ग्रेहाऊंडचा आहे का हा?
नाही नाही, कारवानचा आहे.
कारवान आहे का?
बस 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 बस.
कारवान.
ही कारवानचे पिल्लू आहे, 10,000 रेट आहे.
याची काय? ओके, 10,000 रुपये.
हा, फिमेल आहे,
मेल आहे का? फिमेल आहे. ओके, ओरिजिनल असेल, फुल गॅरंटी.
ओरिजिनल. हा,
ही कोणती ब्रीड आहे सर?
ही कारवान
ओके, सेलसाठी आहे का ही?
सेलसाठी
ओके, काय रेट सांगताय?
आता 25,000 रेट आहे.
25,000 रुपये. 25,000 कारवान. मेल आहे फिमेल आहे?
मेल आहे.
मेल. वय किती आहे?
तिथं 3 वर्षे.
3 वर्ष.
हा,
हिचे पिल्ले असतील ना?
पिल्ले विकले सगळे.
विकले का?
हे दर
नंतर कधी कॉन्टॅक्ट केला तर मिळून जाते.
हा मिळते मिळते.
ही कोणती ब्रीड आहे?
हे कारवानचं आहे,
ओके, विकण्यासाठी आहे का?
ओरिजिनल कारवान नाही आहे.
अच्छा
इथे किंमत नाही आहे, पण खाली पिल्ल्याची किंमत 10,000 रुपये आहे.
अच्छा,
मादी असेल 10, मे असेल तर 12.
ओके. वय किती आहे हिचं?
तिथं 8 महिने.
अच्छा, कारवान आहे ना?
कारवान, प्युअर कारवान
इतर ब्रीड वगैरे आहेत का आपल्याकडे?
आहेत ना.
त्यांचे पिल्ले नंतर जर कॉन्टॅक्ट केला तर मिळू शकतात.
हा, नंतर पडेल ना. हा, मिळेल.
नंबर सांगा.
9272043388.
Thank you sir. Male 1 year old पश्मी. नाव सांगा.
नाव दत्ता पवार, दत्तात्रय विठ्ठल पवार, महाळंगी, चाकूर तालुका, जिल्हा लातूर.
ओके, कुठून आलात आपण? ओके, कोणती ब्रीड घेऊन आलात?
पसमी.
पश्मी आहे का? इतर कोणत्या जाती आहेत का आपल्याकडे अवेलेबल?
आहेत आहेत.
हे विकण्यासाठी नाही, फक्त शो साठी आणलात.
शोषट आहे.
दुसरे इतर जातीचे पिल्ले वगैरे असतील का आपल्याकडे?
हो, राहते.
रुस्तुम माने माने
सर, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
अतुल वीरेंद्र रेड्डी.
ओके, कुठून आलात आपण?
अहमदपूर.
ओके, कोणती ब्रीड घेऊन आलात?
जानवळ पश्मी.
ओके, काय रेट सांगताय? विकण्यासाठी आहे का?
विकण्यासाठी नाही, शोसाठी आणलेला
फक्त शोसाठी घेऊन आले. मेल आहे, फिमेल आहे?
मेल आहे.
मेल आहे. स्टड सर्व्हिस अवेलेबल असेल ना सर?
आहे.
ओके, काय रेट घेताय स्टड सर्व्हिसचा?
15,000 रुपये मेलला मीटिंगला घेतला.
ॲड्रेस सांगा.
अहमदपूर, Reddy Nagar, Ahmadpur.
ओके, आपला फोन नंबर सांगा. Okay, phone number सांगा.
9156646666.
ओके, इतर जाती आहेत का आपल्याकडे?
नाही नाही, जानवळ पश्मीच तेवढं आहे.
जानवळ पश्मी. नंतर कधी कॉन्टॅक्ट केला तर मिळून जातील का?
मिळून भेट.
पिल्ले वगैरे भेटतील का याचे? Okay, thank you sir. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
नितीन चंद्रकांत सुडे, पात्रवाडी,
ओके, कुठून आलात तुम्ही? कोणती ब्रीड घेऊन आलात?
जानवळ पश्मी.
इतर कोणत्या जाती अवेलेबल आहेत का आपल्याकडे?
नाही नाही, पश्मीच्या दुकान.
जानवळ पश्मी. हे सेलसाठी आणलेत का, विकण्यासाठी, शोसाठी आणलेत का?
नाही नाही, शोसाठी आणले.
याचे पिल्ले मिळतील का आपल्याकडे?
मिळतील की.
ओके सर, आपला फोन नंबर सांगा.
7387753331.
ओके, फक्त हीच ब्रीड आहे का आपल्याकडे?
हां, जानवळ पश्मी.
हिचं एज किती आहे, वय किती आहे?
4 वर्ष.
4 वर्ष. आणि हे 6 महिने.
नागनाथ पात्र, मुरहरी उद्धव चव्हाण, ज्ञानेश्वर उत्तम सगळे, श्रीपद देवराव शिंदे, शिवलिंग हंबीरराव ढोणे.
मेल आहे, फिमेल आहे? फिमेल. दोन्ही शोसाठी आणलेत का? फिमेल, जानवळ पश्मी, 6 महिने, 24 दिवस. कारवान आहे का जात? 24 दिवस कारवान पिल्लू, 10,000. किती आहे पिल्ल्यांचं?
आता हे झाले 25 दिवसाच्या वर झाले.
25 दिवस.
मेलची किंमत 8,000, फिमेलची 7,000.
मेल 8,000, मेल 8,000, फिमेल 7,000. कारवान.
माझं नाव सूरज संजय शेळके. मी राहणार कोकणगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. माझा मोबाईल नंबर 9359899787. कारवान जातीचे पिल्ले आहे. जर कोणाला पाहिजे असतील तर त्यांनी नंबरवर कॉन्टॅक्ट करावा.
ओके, इतर कोणत्या जाती आहेत का आपल्याकडे?
इथं नाही, हे कारवान तेवढे जाते.
फक्त कारवान आहे. असू दे, असू दे.
काढू इकडे.
तर सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव शंतनू जोशी, अंबेजोगाईला राहतो मी.
ओके, कुठून आलात आपण? अच्छा, कोणती ब्रीड घेऊन आलात?
ही कारवान हाऊंड नावाची ब्रीड घेऊन आलो मी.
ओके, इतर ब्रीड्स वगैरे आहेत का आपल्याकडे?
नाही, माझ्याकडे फक्त कारवान हाऊंडवर काम करतो.
ओके, पिल्ले वगैरे मिळून जातील का यांचे?
हो, मिळू शकतात.
ओके, स्टड सर्व्हिस पण अवेलेबल आहे.
स्टड सर्व्हिस माझ्याकडं 2 मेल आहेत आणि स्टड सर्व्हिस अवेलेबल होते माझ्याकडे.
ओके. ओके, ओरिजिनल कारवान असतील याची गॅरंटी राहील.
100%.
ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
7588934350.
ओके, आता तुम्ही दोन्ही पण कारवान घेऊन आलात.
हो.
ओके, एज किती आहे, वय किती आहे?
ह्याचं एज 3 वर्ष आहे आणि हा 14 महिन्याचा आहे.
दोन्ही मेलच आहेत का?
दोन्ही नर. हा जो नर आहे हा नर पंजाबच्या KCI शोला चॅम्पियन झालेला, रजिस्टर्ड आहे.
अच्छा, दोन्ही रजिस्टर्ड आहेत का? KCI registered Carvan.
चांगल्या क्वालिटीचे कारवान आहेत. प्रथम आपलं नाव सांगा.
श्याम भारत बरुरे.
कुठून आलात आपण?
लातूर.
कोणती ब्रीड घेऊन आलात?
कारवान.
ओके, पिल्ले आहेत का अवेलेबल?
आहेत की.
अच्छा, काय रेट आहे? फिमेल किती? 10,000 का?
हां, 12,000.
आणि मेल 12,000. ओके, ओरिजिनल कारवानचे पिल्ले असल्याची गॅरंटी आहे.
हां हां.
ओके, एक पिल्लू दाखवा हातात ना. त्यांचे पॅरेंट्स आणलेत का सोबत? पेपर्स वगैरे आहेत का याचे?
ज्यांचे कारवान श्वान राहिले असतील त्यांनी लवकरात लवकर निरीक्षणासाठी आणायचे आहेत, त्यांनी लवकरात लवकर घेऊन यावे.
नमस्कार सर, आपण कुठ?
नमस्कार, मी बाळकृष्ण अनंतराव धर्मापुरीकर, नांदेड इथला आहे, ब्रीडर आहे.
ओके सर. अच्छा,
माझ्याकडे फॉरेन ब्रीड, इंडियन ब्रीड दोन्हीचं ब्रीडिंग होतं आहे.
ओके.
माझ्याकडे सध्याला पामेरियनची पिल्लं आहेत, बेल्जियम मेलोनीची पिल्लं आहेत, गोल्डन रिट्रीव्हरची पिल्लं होतील.
ओ नाईस. अच्छा
सोबतच कारवान आणि पश्मी या दोन ब्रीड जातीचं ब्रीडिंग देखील मी करतो.
अच्छा, ओके.
माझ्याकडे दोन्ही जातीची पिल्लं उपलब्ध आहेत.
अच्छा,
राहुल भरत शिंदे, सुभाष व्यंकटी पाटील, गोविंद संभाजी नवले,
15,000.
जीवन धोंडीराम बडगिरे,
ओके सर, आपला फोन नंबर सांगा.
8806006120.
ओके, आता कोणती ब्रीड घेऊन आलात सर आपण?
आम्ही आता पामेरियन आणि कारवान घेऊन आलेलो.
अच्छा, किती एज आहे पॉमेरियनची?
पामेरियनची 45 दिवसाची वुलीकोटची पिल्लं आहेत, एकदम टॉप क्वालिटीची पिल्लं आहेत.
अच्छा, ओके.
ट्रिपल कोट ज्याला म्हणतात ते एकदम सुंदर क्वालिटीची 45 दिवसाची पिल्लं आहेत.
काय रेट सांगताय सर?
हे 10,000 रुपये एका पिल्लाची किंमत सांगतायत.
मेल फिमेल दोन्ही एकच रेट आहे का?
हा, मेलच आहेत, दोन मेल शिल्लक आहेत, बाकी पिल्लं विकल्या गेली.
अच्छा, ओके सर, दुसरी कोणती कारवान ब्रीड आणली आहे का?
कारवान ब्रीड आहे.
ते पण सेलसाठी आहे का?
हा, ते पण सेलसाठी आहे.
ओके
त्याची एका फिमेलची किंमत 20,000 रुपये आहे.
ओके.
एक मेल आहे बच्चा, त्याचं 15,000 रुपये किंमत आहे.
अच्छा, दोन्ही ब्रीड पण ओरिजिनल असतील याची फुल गॅरंटी असेल.
हां, 100% गॅरंटी आहे.
ओके सर, आपल्या सबस्क्रायबरनी नंतर तुम्हाला कॉन्टॅक्ट केला कधी पण यात्रे इथं तर मिळून जाईल.
हो, नक्की नक्की, त्यांच्याशी मिळून जातील.
Okay, thank you sir.
Thank you.
Gite, Gangadhar Rustum Mane, Mane Dattatray Sakharam,
कुठून आलात आपण?
राणी सारगाव.
कोणती जात घेऊन आलात?
कारवान.
ओके, वय किती आहे?
वय 2 वर्ष आहे.
ओके, शोसाठी घेऊन आलात तुम्ही? मेल, अच्छा, फिमेल आहे.
हां, गाबणे आहे आता, गाबणे आहे. हां हां, पिल्ले अवेलेबल नाही, कारवान आहेत आपल्याकडे, 3 मध्ये आहेत कारवान.
पिल्ले अवेलेबल असतील. इतर कोणत्या जाती अवेलेबल आहेत का आपल्याकडे? फक्त कारवान आहे का? ओके, सगळे ओरिजिनल भेटतील तुमच्याकडे.
हां, ओरिजिनल.
आपला फोन नंबर सांगा.
8805679485.
ओके, नंतर कधी कॉन्टॅक्ट केला तर मिळून जातील.
हो, मिळून जाईल.
Thank you.
Carvan श्वान जजिंगसाठी आणायचे बाकी आहेत, त्यांनी लवकरात लवकर घेऊन यावे.
वर्ष कारवान फिमेल.
रिंग मध्ये घेऊन यावे.
नाव का घेतलं नाही आमचं?
जजिंगसाठी.